श्री स्वामी समर्थ. आज 10 जानेवारी शनिवार आहे आणि आज कालाष्टमी आहे. कालाष्टमी ही भगवान शिवांच्या उग्र रूप कालभैरव यांना समर्पित आहे. कालभैरव म्हणजे काळ म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भयंकर. जे काळावरही नियंत्रण ठेवतात ते कालभैरव. आणि म्हणूनच आजचा दिवस हा वेळेच्या बंधनातून, संकटातून, अडथळ्यातून मुक्त होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज कालाष्टमीच्या दिवशी जर तुम्ही संकल्पयुक्त दुर्गा सप्तशती वाचली आणि त्याच्यासोबत कालभैरव स्तोत्र वाचले तर तुमची आजची पूजा, व्रत आणि तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. कालभैरव हे शक्तिशाली रक्षक आहेत. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि सामर्थ्य वाढते, आपले संरक्षण होते. तसेच कालभैरवाष्टक जर रोज पठण केले तर आपल्याला ज्ञान मिळते. तसेच ज्ञान वाढल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि आपल्याला मोक्षही प्राप्त होतो. म्हणून शोक, मोह, दैन्य, दुःख दूर करणारी देवता आहे. तसेच अचानक काही भय, संकट जर निर्माण झालं असेल तर त्या भीतीचा सुद्धा कालभैरव नाश करतात. म्हणून आज कालभैरवांची पूजा तुम्ही केली पाहिजे, जी आपल्या जीवनातली नकारात्मकता काढून टाकते, शत्रूंपासून संरक्षण देते. आणि म्हणून आजची कालाष्टमी कालभैरव दुर्गा सप्तशती याचं वाचन केल्याने आपल्याला ज्ञान, संरक्षण, भयमुक्ती आणि इच्छापूर्ती मिळते. तरी आपल्याला काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.